नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मनाली ते कसोल प्रवासाची माहिती घेणार आहोत. मनाली ते कसोल हे अंतर सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. प्रवासाचा कालावधी साधारण रस्त्याने अडीच ते साडेतीन तास असा आहे. प्रवासाचा मार्ग मनाली, भुंतर, कसोल. भुंतरपासून पार्वती नदीच्या काठाने सुंदर डोंगररांगा दिसतात. प्रवासासाठी पर्याय म्हणून आपण बसचाही वापर करू शकतो किंवा टॅक्सी, कॅब, खाजगी वाहनाने सुद्धा आपण जाऊ शकतो. बसने जाण्यासाठी मनालीहून भुंतरपर्यंत सरकारी खाजगी बसेस आहेत. तसेच भुंतरहून कसोलसाठी स्थानिक बस किंवा टॅक्सी पण तिथे उपलब्ध आहेत. टॅक्सी, कॅब थेट मनाली ते कसोल आरामदायक पण थोडे महाग असे आहे. खाजगी वाहन किंवा बाईकने सुद्धा आपण जाऊ शकतो. साहसी आणि निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी हे उत्तम आहे. कसोलमध्ये पाहण्यासारखी ठिकाणे म्हणजे पार्वती नदी, मणिकरण साहिब, गरम पाण्याची कुंड, चालाल गाव, खीरगंगा ट्रेक. ज्यांना ट्रेकिंगची आवड असेल त्यांनीच येथे जावे. भेट देण्याचा योग्य काळ म्हणजे मार्च ते जून. हवामान यासाठी आल्हाददायक असते. सप्टेंबर ते नोव्हेंबर निसर्ग सुंदर आणि जुलै ऑगस्टमध्ये पावसामुळे काळजी घ्यावी. मनाली ते कसोल दोन दिवसांचा प्रवास आराखडा म्हणजे पहिला दिवस मनाली ते कसोल. मनालीहून सकाळी सात ते आठ वाजता प्रवास सुरू झाल्यानंतर वाटेत भुंतर येथे थांबून नाश्ता, चहा, कॉफी करावी. पार्वती नदीच्या काठाने सुंदर प्रवास करत पुढे निघावे आणि दुपारी कसोलमध्ये पोहोचल्यावर हॉटेलमध्ये गरमागरम जेवणाचा आस्वाद घ्यावा. जेवणानंतर पार्वती नदीकिनारी फिरणे खूप छान वाटते. सायंकाळी चालाल गाव येथे छोटासा ट्रॅक तीस मिनिटाचा आहे. नंतर सूर्यास्ताचा आनंद घ्यावा. रात्री स्थानिक कॅफेमध्ये जेवण, कसोलमध्ये मुक्काम करावा. दुसरा दिवस कसोल ते मणिकरण, मनाली. सकाळी लवकर उठून नदीकिनारी फेरफटका, नंतर नाश्त्यानंतर मणिकरण साहिब भेट. येथे गरम पाण्याचे कुंड आणि गुरुद्वारा दर्शन होते. दुपारी कसोलमध्ये जेवण करून मनालीकडे परतीचा प्रवास करावा. संध्याकाळपर्यंत मनालीला आगमन होते. यासाठी खर्चाचा अंदाज प्रति व्यक्ती साधारण बसने गेल्यास आठशे ते दीड हजार रुपये, रात्रीचे राहणे आठशे ते दोन हजार रुपये, जेवण सहाशे ते हजार रुपयापर्यंत आणि स्थानिक प्रवास तीनशे ते पाचशे रुपयापर्यंत असा एकूण खर्च अडीच हजार ते पाच हजार आपल्या पद्धतीने आपण करू शकतो. टॅक्सी किंवा लक्झरी हॉटेल्स घेतल्यास खर्च आपल्या पद्धतीने वाढू शकतो किंवा कमी पण होऊ शकतो. कसोलमध्ये राहण्याचे पर्याय म्हणजे बजेट सातशे ते हजारपर्यंत आहे. मध्यम गेस्टहाऊस बाराशे ते अडीच हजारपर्यंत आहे. महत्त्वाच्या टिप्स म्हणजे गरम कपडे नक्की घ्या, कॅश सोबत ठेवा, ए टी एम कमी आहेत त्यामुळे ऑनलाईनचा व्यवहार करताना अडचण येऊ शकते. ट्रेक करताना पाणी व औषधे घ्या, निसर्ग स्वच्छ ठेवा.